नाही, अम, अगोदर तर मी हेच मराठा समाजाला सांगतो की या जी आरमुळं मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटमुळं सगळ्या मराठ्यांचं कल्याण होणार आहे, सगळ्यांना अ, न्याय मिळणार आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब ती देणार पण आहेत. त्याच्यात विखे साहेबांनी जबाबदारी घेतलेली आहे आणि सामंत साहेबांनी पण अ, जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळे यांनी कितीही पानाचं लिहिलं, आठ पानाचं लिहिलं का आणि शंभर पानाचं आणि आठशे पानाचं लिहिलं का, काही फरक पडत नाही आम्हाला. कारण याला मराठ्यांचं वाटोळ करायची सवय लागलेली आहे. म्हणून मराठ्यांनी सावध राहा, वेळोवेळी लढावं लागणार आहे. तुम्ही एकदा लढता आणि विषय सोडून देता तर आरक्षण विषय लहान नाही आहे. इतका जर लहान असता आणि ह्या निघालेला जी आर जर एवढा सोपा असता तर इतके चाळीस पन्नास वर्षे या एका जी आरसाठी लागले नसते. आता मराठ्यांचं नशीब चांगलं आहे, मराठ्यांच्या पोराचं अ, कल्याण होतं आहे. तर मराठ्यांनीसुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की आपल्याला कायम एकजूट राहावं लागणार आहे, कायम आपल्याला अ, समाजासाठी लढावं लागणार आहे. हे वेळोवेळी छगन भुजबळ मुद्दाम आडा पडणार आहे, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब कोणाचंही ऐकणार नाही याची खात्री मराठ्यांना आज शंभर टक्के. आणि जे आरमध्ये आमच्या हेराफेरी होणार नाही, जर झाली त्याचे परिणाम सरकारला भोगावं लागणार.
अ, दोन ते चार दिवसात सरकारने काढलेल्या जी आर विरोधात अ, भुजबळ कोर्टात देखील जाणार असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हा, ती गेला की आम्ही पण एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरसाठी जाणार आहे. आम्ही सुद्धा कागदपत्र काढतोय जी अ, त्याला लागते सगळ्या अ, न्यायालयात बाजू मांडायसाठी, ते सगळे डॉक्युमेंट आम्हीसुद्धा तयार करतोय. त्याची काही काळजी करू नको म्हणा. तू आमचं वाटोळं करायला निघाला, आम्ही आम्हीसुद्धा तुझं वाटोळं करणार.
अ, जो जी आर उपसमितीने काढला आहे तो परस्पर काढला गेला असा अ, आरोप देखील अ, भुजबळ यांनी केलेला आहे.
कॅबिनेटने काढला ना, परस्पर म्हणजे काय? सरकारनं काढला आहे. परस्पर म्हणजे काय? तो काय मालक आहे काय सरकारचा? का तो का बाप लागून गेला काय सरकारचा? तो म्हणशील तसंच व्हायला. तो एकटा मनमानी करणार आणि बाकीचे मंत्री, सरकार, दोन उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे शहाणे नाही. तूच लय शहाणा आहे का? तुलाच लय अक्कल आहे, मग त्यांना अकली नाहीत? तू म्हणशील तसंच जी आर काढायचा, तू म्हणशील तसंच कायदा पारित करायला. तो काय संविधान लिहिणार आहे काय? का त्या घटना समितीत होता तू? का राष्ट्रपती आहे म्हणून तुला सगळं विचारायचं? सरकारला अक्कल आहे ना? का तो मालक झाला त्यांचा सगळ्यांचा? बाप बनायला बघतो काय सगळ्या सरकारचा? याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. हां, फडणवीस साहेबांनी याला जेलमध्ये फेकलं पाहिजे. ही साडेसाती आहे सरकारला. ही सरकारला मोठी लागलेली कीड आहे. ही कीड मुळात जाळासकट फडणवीस साहेबांनी जाळली पाहिजे, नसता हे सरकार नीट चालून देणार नाही.
ओके.